मुंबईपासून जवळपास 10 किलोमीटर अरबी समुद्रात घारापुरी नावाचं एक छोटंसं बेट आहे. पण येथील शैलशिल्पामुळे त्याची ख्याती मात्र जगभरात आहे. हे बेट गेटवे ऑफ इंडियापासून बोटीने जवळपास एक तासाभराच्या अंतरावरती आहे. पूर्वी या बेटावरती एक हत्तीची मूर्ती होती, ती लांबून दिसायची, म्हणूनच कदाचित परदेशी लोकांनी याला एलिफंटा असं नाव दिलं असावं. तसेही लांबून पाहिलं तर ही बेटे हत्ती पाण्यात स्तब्ध उभा राहिल्यासारखीच दिसतात. संपूर्ण 7 किमी क्षेत्रफळाचं हे बेट म्हणजे जणू काही निळाशार समुद्राच्या कोंदणात कोंदलेलं रत्नच जणू. वरती निळं आकाश आणि भोवताली निळशार पाणी आणि त्याच्यामध्ये काळ्या बेसाल्ट खडकावरती कोरलेली अप्रतिम लेणी पाहिल्यावर येथे आलेला प्रत्येक पर्यटक समाधानी होतो, येणारा प्रत्येक कलाकार भारावून जातो, अभ्यासक यातील अर्थ काढण्यात तल्लीन होऊन जातो. अशा ह्या जगप्रसिद्ध लेण्याचं दर्शन आपण ह्या व्हिडिओमधून घेणार आहोत. घारापुरीच्या या बेटाचा इतिहास शोधताना या 7 किलोमीटरच्या घेऱ्याचा मागोवा घ्यावा लागेल. कर्नाटकातील ऐहोळ येथील शिलालेखात घारापुरीचा पश्चिम सागराची लक्ष्मी असा उल्लेख आढळतो. काही संशोधकाच्या मते घारापुरी हे नाव गिरीपुरी या नावापासून तयार झाले असावे, तर काहींच्या मते अग्रहापुरी नावातून घारापुरी तयार झाले असावे. सातवाहनांच्या काळात या बंदरास व्यापारी महत्त्व प्राप्त झाले होते. 9व्या शतकाच्या सुमारास येथे उत्तर शिलाहारांनी राज्य केले. या घराण्याचा शेवटचा राजा सोमेश्वर याचा पराभव करून यादवांनी हा मुलूख देवगिरीच्या राज्याशी जोडला. सन 1534मध्ये हे बेट पोर्तुगीजांनी काबीज केले होते. पुढे छत्रपती शिवरायांच्या काळात मराठ्यांनीही जिंकून घेतले होते. शेवटी 1774मध्ये घारापुरी इंग्रजी सत्तेच्या हाती जाऊन भारताच्या स्वातंत्र्यापर्यंत त्यांच्या ताब्यात होते. सध्या या बेटावरती 2 टेकड्यामध्ये 3 गावे वसलेली आहेत. एक टेकडी पूर्वेस आहे आणि दुसरी पश्चिमेस. 3 गावापैकी एक आहे राजबंदर, दुसरे आहे मोरेबंदर आणि तिसरे शेतबंदर. येथील 2 टेकड्यावर एकूण 7 लेणी आहेत. घारापुरीचे जे मुख्य आकर्षण आहे ती लेणी पश्चिमेकडील टेकडीवरती आहेत. येथे बोटीने आल्यावरती जेटीवर उतरल्यावर सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावरती ही लेणी आहेत. वरती पोहोचल्यावरती सुरुवातीला लेणी क्रमांक 1 लागते. काळानुसार पाहिलं तर ही सगळ्यात शेवटी बनलेली लेणी आहेत. या लेणी समूहातील मुख्य आकर्षण लेणी क्रमांक 1 आहे. पण आपण माहिती घेताना लेणी क्रमांक 5 पासून सुरू करू, जेणेकरून तुम्हाला येथे झालेला स्थापत्यातील काळानुसार बदल अनुभवता येईल. लेणी क्रमांक 5 हे येथील सर्वात शेवटचे लेणे आहे. हे बरेचसे ढासळले असल्यामुळे समोरून पाहिल्यावरती एखाद्या नैसर्गिक गुफेसारखे वाटते. याच्यामध्ये एक शिवलिंग आहे. पावसाळ्यामध्ये येथे पाणी साठते व शिवलिंग पाण्याखाली जाते. हे काही येथील स्थापत्याचे वैशिष्ट्य नाही. गुफेच्या तोंडाशी जे ढासळलेले दगडांचा ढिगारा आहे त्यामुळे पाणीचा निचरा होत नाही आणि पाणी अडवलं जातं. याच्यामध्ये पूर्ण पाणी भरून शिवलिंग पाण्याखाली येतं.
हे आहे चौथ्या क्रमांकाचं पूर्वाभिमुख लेणं. या लेणीच्या दर्शनी बाजूस 4 कक्ष आहेत व डावीकडील व उजवीकडील बाजूस एक एक कक्ष आहे. मुख्य कक्षास त्रिशाखा दरवाजा असून आतमध्ये शिवलिंग आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूस शैव द्वारपाल गणासह उभे आहेत. याच्या शैलीमध्ये गुप्त कलेचा प्रभाव असून याचा निर्मिती काळ इसवी सन 600 इतका असावा. लेणी क्रमांक 3 हे पूर्वाभिमुख लेणे आहे. या लेण्यामध्ये समोरच्या बाजूस 3 कक्ष आहेत. व्हरांड्यातील 6 स्तंभ हे भारतीय पुरातत्व विभागाने संवर्धित केलेले आहेत. मध्यभागी असलेला मुख्य कक्ष हे गर्भगृह असून त्याला त्रिशाखायुक्त दरवाजाच्या दोन्ही बाजूस द्वारपाल कोरलेले आहेत. ही स्थापत्याची शैली राष्ट्रकूट शैली आहे. ही लेणी चौकोनी खांब असलेली व कोणतेही शिल्पकाम नसलेली लेणी आहे. येथे दोन्ही बाजूस अंडरग्राऊंड पाण्याची टाके खोदलेली आहेत. ही येथील सुरुवातीची लेणी असावीत. कदाचित ही प्राथमिक राहण्यासाठी विहार म्हणून तयार केलेली लेणी असावीत. आणि आता आपण पोहोचलो घारापुरीतील सर्वात महत्त्वाचे आकर्षण म्हणजे लेणी क्रमांक 1. हा 3 लेण्यांचा समूह असून हे लेणे उत्तराभिमुख आहे. या लेण्याच्या समूहात याच्या उन्नत शैलीवरून हे सर्वात शेवटी कोरलेले असावे. ही लेणी 3 भागात कोरलेली आहेत. मध्यभागी आहे मुख्य मंडप लेणी, पूर्वेस उत्तराभिमुख लेणी आहेत आणि पश्चिमेस पूर्वाभिमुख लेणी आहेत. पूर्वेस असलेली लेणी ही शानदार मंदिराचे स्वरूप आहे. याच्या पटांगणात रंगशिला आहे. या लेण्याच्या आतमध्ये गेल्यानंतर दोन्ही बाजूस सिंह प्रतिमा असलेले गर्भगृह आपल्याला पाहायला भेटते, ज्याच्यामध्ये शिवलिंग आहे. प्रवेश मार्गावरती दोन्ही बाजूस भव्य प्रतिहारी आहेत. येथील प्रतिमांची बरीच नासाधूस झालेली आहे. पश्चिमेकडील चतुर्भुज प्रतिहारीची मूर्ती पाय तुटली असली तरी पूर्वेकडील प्रतिमेपेक्षा बऱ्यापैकी सुरक्षित आहे. पश्चिमेकडील बाजूमध्ये जी ओवरी आहे त्याच्यामध्ये अष्टमातृकांचा सुंदर पट कोरलेला आहे. याची बरीच नासधूस झाली असली तरी उरलेल्या अवशेषामधून या शिल्पाच्या सौंदर्याचा अंदाज येतो. बहुतेक ठिकाणी आपण बसलेल्या सप्तमातृका पाहतो, येथे मात्र त्या उभ्या आहेत आणि येथे त्यांची संख्या 8 आहे. त्यांच्या बाजूला कार्तिकीय व अर्धपर्यंकासनात बसलेल्या श्री गणेशाचे सुंदर shilp आहे. मुख्य लेण्याच्या पश्चिमेस कोरलेले हे उपलेणं असून येथे एक पाण्याचं भव्य टाकं खोदलेलं आहे. येथील गर्भगृहात शिवलिंग असून बाहेर प्रवेशद्वारावरती 2 द्वारपाल उभे आहेत. याच्या उत्तरेकडील भिंतीवरती योगीराज शिवाची पद्मासनातील मूर्ती कोरलेली आहे.
आता सगळ्यात शेवटी येथील मुख्य लेण्याची शिल्पपटांची माहिती घेऊ. या लेण्याचे मुख्य प्रवेशद्वार हे पूर्वेकडे आहे, पण पर्यटक येथे पोहोचल्यावरती सुरुवातीला दिसणाऱ्या उत्तरेकडील बाजूनेच आत येतात. या लेण्यामध्ये भगवान शिवाचे वेगवेगळे 9 शिल्पपट्ट आहेत आणि त्याचबरोबर एक मंदिर आणि त्याच्यामध्ये शिवलिंग आहे. उत्तरेच्या बाजूने जेव्हा आपण आत येतो तेव्हा डाव्या बाजूस पहिला शिल्पपट दिसतो, तो म्हणजे महायोगी शिवाचा. छिन्नविच्छिन्न झालेल्या शिल्पपटातील उरलेल्या शिल्पछटा त्याचं भूतकाळातील सौंदर्य दर्शवतात. पद्मासनामध्ये बसलेला शिव आणि त्याच्या बाजूला गरुडावर विष्णू व हंसारूढ ब्रह्मा आहेत. त्याचबरोबर मालाधारी विद्याधर आणि गंधर्व अप्सरा यांचेही अंकन केलेले आहे. इतक्या गर्दीमध्ये शिव मात्र शांतचित्त आणि ध्यानमग्न आहे. जसं काही आजूबाजूच्या डामडौलाचं त्याला काहीच पडलेलं नाही. या शिल्पपट्टास रावणानुग्रह मूर्ती असं म्हटलं जातं. रावणाने जेव्हा कुबेराची अलकानगरी जिंकून घेतली आणि त्याचे पुष्पक विमान हस्तगत करून तो लंकेकडे जात होता, तेव्हा त्याला वाटेत कैलास पर्वत दिसला. कैलास पर्वत पाहण्यासाठी तो निघाला, पण पुष्पक विमान कैलास पर्वतावरून उडू शकत नव्हते. तेव्हा रावण खाली उतरून चालत कैलास पर्वतावरती निघाला. तेव्हा द्वारपालांनी त्याला अडवले. तेव्हा रावणाला त्याचा खूप राग आला आणि तो संपूर्ण कैलासच उकळून टाकण्यासाठी सरसावला. आपल्या 20 भुजांनी कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न करू लागला. त्या हादऱ्याने कैलासातील सर्वजण भयभीत झाले. पार्वतीही घाबरून शिवाला बिलगली. तेव्हा भगवान शिवाने आपल्या पायाच्या अंगठ्याने किंचितसे कैलासाला खाली दाबले. तेव्हा रावण पूर्णपणे कैलासाच्या खाली दबला गेला. त्याला शिवाच्या सामर्थ्याची प्रचिती आली. त्याचे गर्वहरण झाले आणि तो अखंड शिवाची स्तुती करू लागला. शेवटी शंकर प्रसन्न झाला व त्याची सुटका करून त्याला वीणा आणि चंद्रहास नावाची तलवार दिली. या कथेचे चित्रण या शिल्पपटात करण्यात आलेले आहे. खालच्या बाजूस 20 हातांचा रावण कैलास पर्वत उचलताना दिसत आहे. 20 हातापैकी आपल्याला आता फक्त काही हातच शिल्लक दिसतात. मध्यभागी शिवपार्वती बसलेले आहेत. पार्वतीची मूर्ती काही प्रमाणातच आता शिल्लक आहे. बाजूला बरेच शिवगण, देवदेवता, गंधर्व, अप्सरा, विद्याधर आहेत. एकूणच संपूर्ण कैलासाचे वातावरण या शिल्पपटामध्ये दाखवण्यात आलेले आहे. हा तिसरा शिल्पपट्ट ज्याच्यामध्ये शिवपार्वती द्यूत क्रीडा दाखवण्यात आलेली आहे. स्कंदपुराणात सांगितले आहे की द्यूत खेळाची निर्मिती शिवाने केली. पद्मपुराणातही शिवपार्वती द्यूत खेळाचे वर्णन आहे. येथे पार्वतीबरोबर द्यूत खेळताना शिव सारखा पराभूत होत होता, पण जेव्हा शिवाने बतावणी करून जिंकल्याचे सांगितले तेव्हा पार्वती नाराज झाली व खेळ सोडून निघाली. तेव्हा शिवाने तिचा हात पकडला व एक डाव खेळण्याचा आग्रह तो करू लागला. तोच क्षण या शिल्पपट्टामध्ये येथे कोरण्यात आलेला आहे.
मंडपाच्या दक्षिण भिंतीवरती 3 शिल्पपट्ट आहेत. त्यातील हा पहिला अर्धनारीश्वराचा शिल्पपट्ट, सुमारे 5 मीटर उंच हा शिल्पपट आहे. त्यामध्ये उजवे अर्धे शरीर हे शिवाचे व डाव्या बाजूचे अर्धे शरीर शक्ती म्हणजेच पार्वतीचे आहे. येथे शिल्पकाराने शिवपार्वतीचे नखशिखांत वेगळेपण कोरलेले आहे. शिवाच्या जटामध्ये चंद्रकोर आहे. पार्वतीची केशरचना घनदाट आहे. त्यावरील मुकुट वेगवेगळे आहेत. शिवाचा जटामुकुट तर पार्वतीचा करंड प्रकाराचा आहे. येथे नंदीला आवरणाऱ्या शिवाच्या हातात व पार्वतीच्या वस्त्र सावरणाऱ्या हातात समतोल राखण्यात आलेला आहे. शिवाच्या मागील हातात साप आहे तर पार्वतीच्या हातात आरसा आहे. दागिन्यांची ठेवण, चेहऱ्यावरील भाव यामध्ये फरक आहे. या लहानसहान वेगळेपणातून कलाकाराने संपूर्ण एकरूपता साकारलेली आहे. या मंडपातील सर्वात आकर्षक मूर्ती म्हणजे सदाशिवाची, प्रचंड आणि अभूतपूर्व. घारापुरीची प्रतिकात्मक ओळख. सुरुवातीला ही मूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेशाची त्रिमूर्ती आहे असे समजले जात होते. पण नंतरच्या काळात प्रसिद्ध मूर्तिशास्त्रतज्ञ गोपीनाथराव यांनी हा समज चुकीचा ठरवून ही मूर्ती एकट्या शिवाचीच महेश मूर्ती असल्याचं निदर्शनास आणले. अनेक विद्वानांनी याची पुष्टी करून ही मूर्ती सदाशिवाचीच आहे याचा निर्वाळा केला आहे. जवळपास 5.5 मीटर भव्य या मूर्तीकडे कलेच्या दृष्टिकोनातून पाहायचे झाल्यास या 3 चेहऱ्यावर वेगवेगळे भाव रेखाटण्यात आलेले आहेत. उजव्या बाजूचे उग्र भाव दर्शवणारे मुख अघोर, मध्यभागी असलेले तत्पुरुष आणि डावीकडचे वामदेव असे एकीकडे संहारक, दुसरीकडे सृजनात्मक आणि मध्यभागी दोहोंमध्ये समन्वय साधणारे असे संतुलन येथे पाहायला भेटते. हा नंतरचा शिल्पपट्ट आहे गंगा अवतरणाचा. शिवपुराणात वर्णन केल्याप्रमाणे सगर राजाच्या 60,000 पुत्रांचे कपिल ऋषीच्या शापाने राख होऊन गेली होती आणि त्यांना मुक्ती मिळवायची असेल तर गंगाजल हवं होतं. यासाठी स्वर्गातील गंगेला पृथ्वीवर आणण्यासाठी सगरचा नातू भगीरथ याने तपश्चर्या केली. पण गंगा पृथ्वीवर आली तर तिचा वेग पृथ्वी लोकांस सहन होणारा नव्हता. तेव्हा शिव महादेवाने गंगेचा प्रवाह आपल्या जटामध्ये अडवून वेग कमी केला. हाच हा गंगा अवतरणाचा प्रसंग. कल्याण सुंदर मूर्तिपट किंवा शिवपार्वती विवाह सोहळा. दक्ष राजाच्या यज्ञात शंकराचा व स्वतःचा झालेल्या अपमानामुळे संतापून सतीने अग्निकुंडात स्वतःला जाळून घेतलं होतं. पुढच्या जन्मात ती हिमवान व मेना या जोडप्याची कन्या म्हणून जन्मास आली. पुन्हा शिवाशीच विवाह व्हावा म्हणून तिने खडतर तपश्चर्या केली व शेवटी त्यांचा विवाह झाला. या विवाहाच्या वेळी विष्णूने कन्यादान केले व ब्रह्मदेवाने पौरोहित्य केले. हा विवाह सोहळा येथे चित्रित करण्यात आलेला आहे. हा आहे अंधकासूर वध प्रसंग.
वराह, कूर्म आणि वामन पुराणात या असुराचा उल्लेख मिळतो. ब्रह्मदेवाच्या वराने उन्मत्त झालेल्या अंधकासुराने देवांना अतिशय त्रास दिला. सर्व देव मदतीसाठी शंकराकडे गेले तेव्हा शंकरावरही त्याने हल्ला केला. याचवेळी नील नावाचा राक्षसी हत्तीचे रूप घेऊन शंकरावरती हल्ला करणार होता, पण त्याला वीरभद्राने मारले व त्याचे कातडे शंकरास दिले. शंकराने सर्व देवासह अंधकावर आक्रमण करून त्याला आपल्या शूलावरती उचलून घेतले व त्याच्या गळणाऱ्या रक्तबिंदूपासून इतर असुर उत्पन्न होऊ नये म्हणून रक्त चाटून टाकण्यासाठी आपल्या डोळ्यापासून योगेश्वरी नावाची मातुका उत्पन्न केली. अंधकाला शूलावर टांगून आणि हत्तीचे कपडे पांघरून शंकर एक कोसभर धावत आणि नाचत राहिला. उत्तरेकडील प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला हा शिवाचा तांडव नृत्य करणारा शिल्पपट्ट. या मूर्तीची उंची 3.5 मीटर इतकी आहे. शिव ही गायन, वादन, नृत्य, नाट्य यांची अधिष्ठात्री देवता समजली जाते. शिवाने दोन प्रकारची नृत्य केल्याचे मानतात. त्यामध्ये एक सृजनाचे, ज्याला लास्य म्हटलं जातं, आणि दुसरे संहाराचे, ज्याला तांडव म्हटलं जातं. या सर्व भोवतालच्या शिल्पपट्ट्याच्या सानिध्यात समांतर रेषेमध्ये असलेल्या खांबाच्या मंडपामध्ये एक सर्व दिशांना दरवाजे असलेले म्हणजेच सर्वतोभद्र मंदिर आहे, जेथे आपल्याला अमूर्त निराकार शिवाचे लिंग रूपातील दर्शन घडते. भोवताली शिवाची साकार रूपे आणि त्याच्यामध्ये निराकार रूप असा हा प्रवास मूर्तकडून अमूर्ताकडे, दृश्याकडून अदृश्याकडे, साकाराकडून निराकाराकडे असा प्रवास येथे घडतो.